सांगा बरं ते वचन. शैतान येतो चोरी, नाश, घात करायला. येशू आला आहे जीवन द्यायला. कसं जीवन द्यायला? विपुलतेच, सार्वकालिक, भरभराटीचं. भरभराट कुठं आहे? खोल जा. शिमोना, आपली जाळी जरा खोल पाण्यामध्ये टाक. प्रभू तुम्हाला म्हणतोय, माझ्या मुला, माझ्या मुली, कव्हर किनाऱ्यावर बसून हाक मारती, जरा खोल जा. हालेलुया. मला माहिती तुला जास्त आशीर्वादाची गरज आहे. परमेश्वर म्हणतो, मला माहिती आहे तुला खूप काही आता हवंय, मला माहिती आहे तुझ्या गरजा, पण जरा किनाऱ्यावरून मध्ये तर जा. हालेलुया. तुम्ही माझ्या प्रभू, मी थकलोय, मी रात्रभर परिश्रम केले. तुम्ही आज म्हणू शकता, देवा आज माझे चाळीस वर्ष झाले मी कष्ट करत आहे, पण मी तुझ्या नावाला सोडलं नाही. ही वेळ आहे माझ्या भावा, ही वेळ आहे माझ्या बहिणी, आपलं जाळं, आपलं आत्मिक जीवन जरा अजून खोलणे. हालेलुया. जरा अजून प्रभूच्या प्रेमात पड, जरा अजून त्याला रोज आणि रोज अधिक आणि अधिक त्याची रोज स्तुती कर. का कर? हालेलुया. कारण त्याची इच्छा आहे तुला जीवन मिळावं आणि विपुलतेचं मिळावं. हालेलुया. प्रभूंनी निराश होण्यासाठी नाही बोलवलं आपल्याला. कोण म्हणतं निराश होण्यासाठी? आज मी महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन प्रचार करते, पण नऊ वर्ष मी देवाच्या सानिध्यात एकटीने घालवले. एकटीने म्हणजे काय? रात्र देवाला द्यायची आणि म्हणायचे, प्रभू तू माझा प्रियकर आहेस, प्रभू मी तुझ्यावर खूप प्रेम करते. प्रेम पाहिजे देवाच्या सानिध्यात बसायला, देवावर प्रेम पाहिजे. येशू काय बोलला? जशी मी तुझ्यावर प्रीती केली तशी तू माझ्यावर प्रीती कर. बोलला ना? येशूच्या आज्ञा पाळायला प्रेम पाहिजे, पाप न करायला प्रेम पाहिजे. एखादा एखाद्यावर आपण जेव्हा प्रेम करतो तेव्हा त्याला आवडत नाही त्या गोष्टी आपण करत नाही, बरोबर? मग जेव्हा आपण येशूवर प्रेम करतो, येशूला आवडत नाही ते आपण केलं नाही पाहिजे, त्याला विचारूनच केलं पाहिजे. नऊ वर्ष मी परमेश्वराच्या सानिध्यात घालवले, आजही घालवते. मला दोन लेकरं आहेत, मुलगी आहे, मुलगा आहे. माझे पती पाळक, नम्र माणूस, माझ्या पाठीचा मणका आहे तो. जिथं कुठं जाते माझ्या सोबत असतात ते. Hallelujah, hallelujah.
नऊ वर्ष परमेश्वरामध्ये कोणतंही फळ न बघता मी फक्त प्रार्थना करायची. हालेलुया. दहा वर्षाची होते आणि नवीन नवीन आम्ही प्रभूमध्ये विश्वासणारे, नवीन नवीन माहिती आहे ना, नवीन नवीन प्रेम, नवीन नवीन उत्साह. नंतर काय होतं माहिती नाही. नंतर काय होतो, नवीन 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 प्रत्येक सभाला जायचं, नंतर काय होतं माहिती नाही. असं आमच्या बाबतीत नाही झालं. का बरं? प्रेम, प्रेम लागतं. प्रेम बदललं नाही पाहिजे, त्याला म्हणता प्रेम. हालेलुया. प्रकटीकरणामध्ये येशूनी देवाच्या आत्म्याने खूप कळकळीने म्हटलं, तू जुनं प्रेम सोडून दिलं रे. तू पहिले जसं माझ्यावर प्रेम करायचं ना ते तू आज करत नाही. वाचलंय का नाही? तू पहिल्यासारखी माझ्यावर प्रेम नाही करत. कोण बोलतं? तुमचा येशू. का बोलतो? येशूची भविष्यवाणी काय होती? जगात पाप एवढं वाढेल की प्रेम कमी होईल. जगातल्या गोष्टी पाहून आपण आपली देवावरची प्रीती कमी करून बसतो. योग्य आहे का हे? आमेन. तर तेव्हा बाहेर मी काय करत होते माहिती? चहाचे भांडे घासत होते. ह्या गोष्टीला बरेच वर्ष झाले, ऑलमोस्ट वीस वर्ष. नवीन नवीन आम्ही प्रभूमध्ये होतो. माझी मम्मी आणि पप्पा, पप्पांचं नेटकीच हृदय बदलत होतं. आणि मी पाहिलं की आकाशामध्ये इतकं मोठं कबूतर, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. कबुतराची साईज केवढी असती? छोटी, एवढी, लईतले जास्त मोठं म्हातारं कोतारं जास्त एवढं राहील, मोठं राहील, खात्या पित्या घरचं. पण ते कबूतर स्वर्गीय दर्शनातलं कबूतर होतं. त्याची साईज जवळजवळ ह्या याच्या एवढी होती. हा स्पीकर ना एवढा मोठा. दुष्टांत बिष्टांत नाही सांगत आहे मी, मी माझ्या उघड डोळ्यांनी पाहिलं. आणि तो माझ्या भोवती असा घर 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 गिरक्या घालत होता. आज मला कळतं ते काय होतं.
आज मला कळतं ते नेमकी परमेश्वराचं सांगणं काय होतं. ते घर घर गिरक्या, ते पवित्र आत्म्याचं चिन्ह. आणि कधीच माहिती नाही हसणं काय असतं, किंवा परमेश्वराचा आत्मा येतो तेव्हा आपण रडतो, परमेश्वराचा आत्मा येतो तेव्हा आपण हस खूप हसतो, बऱ्याच बऱ्याच गोष्टीचे अनुभव होता, आपलं शरीर, हे सगळं काहीच माहिती नव्हतं. आणि मी दोन तास फक्त मी ओरडत मम्मीकडे गेले, मम्मी मला पवित्र आत्मा दिसला. मी कबूतर नाही बोलले, मी काय बोलले, मम्मी मला पवित्र आत्मा दिसला, मम्मी मला पवित्र आत्मा दिसला. आणि मी फक्त हसते आणि हसते आणि हसते. माझी मम्मी सांगते तू फक्त दोन तास हसतच होती. हम्म? आता तो पवित्र आत्मा माझ्या डोक्यावर नाहीये, तो मधी आहे. तो कुठे? मध्ये. आता तो गिरक्या घालतोय सगळ्या महाराष्ट्रामध्ये. मी तुला नाव घेऊन बोलवलं. कसं बोलवलं? मी तुझी निवड केली. मला सांगा, परमेश्वर पक्षपाती आहे का? त्यांनी सांगितलं, तुम्ही जर माझ्यामध्ये आणि मी तुमच्यामध्ये राहील, तुम्ही फळ घेऊन येशाल. हालेलुया. पवित्र आत्मा निवडलेल्या लोकांना नाही, तर ज्यांनी येशूवर विश्वास ठेवला सगळ्यांना देण्यात आलेला आहे. आज तुमच्यामध्ये देवाचा आत्मा आहे. हालेलुया. तुम्ही साधारण नाही, तुम्ही सामर्थ्याने भरलेले लोक आहात. ख्रिस्त या नावाचा अर्थ आहे अभिषेक. अभिषेकित आहे तो. आणि प्रभू म्हणतो मी तुझ्यामध्ये आहे, तू माझ्यामध्ये आहे, मी तुझ्यामध्ये आहे, तू माझ्यामध्ये आहेस. हालेलुया. प्रीती थंडावू देऊ नका. किनाऱ्यावर उभं राहून जाळं टाकणं खूप झालं. जा जरा खोल जा आणि परमेश्वराच्या प्रेमात पडा. जा जरा खोल जा आणि परमेश्वराला हाक मारायला सुरुवात करा. आमेन. हालेलुया. तुमचा उत्साह असू द्या प्रियांनो. जेवढं तुम्ही परमेश्वराला कृतीने सादर करता, कृतीने स्वतःला व्यक्त करता, तेवढं परमेश्वर कृतीने तुमच्यामध्ये येतो. हालेलुया. हालेलुया. मी तुमच्यामध्ये,
तुम्ही माझ्या.
मी तुमच्यामध्ये. शिमोनाला म्हटलं थोडं जाळं मध्ये टाक, आणि काय झालं वाचूया पुढे.
शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी, आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरले नाही, तरी आपल्या सांगण्यावरून मी जाळी सोडतो.
हम्म.
मग त्यांनी तसे केल्यावर माशांचा मोठा घोळका जाळ्यात सापडला आणि त्याची जाळी फाटू लागली.
हालेलुया. माशांचा मोठा गोळका आणि जाळं फाटू लागलं, पण मासा पडला नसल,
फाटू लागली. आमेन.
कारण त्याला बोलवणारा कोण होता?
येशू.
येशू.
दोन तीन गोष्टी आहेत. शिमोनाच्या नावेत येशू बसले आणि त्याची नाव धन्य झाली, हो की नाही? आज तुमच्या जीवनात जर येशू आहे, तुम्ही धन्य आहात. आमेन. निवडलेले पात्र आहात तुम्ही. आमेन. पण आता वेळ आली आहे शिमोनाच्या आशीर्वादाची. किती जणांना आशीर्वाद पाहिजे? सगळ्यांना. आणि पाहिजेच. आपल्या जीवनाला फळं लागलेच पाहिजे. आपल्या जीवनात आत्मिक, शारीरिक, आर्थिक सगळे आशीर्वाद पाहिजे. धन, मान आणि सन्मान परमेश्वराकडे आहे, तो देतो. त्याचा योग्य उपयोग करणं आपल्याला आलं पाहिजे. आमेन.
आमेन.
आणि जाळी माशांनी भरून गेली, जाळी माशांनी भरून गेली. शिमोन आशीर्वादित झाला प्रियांनो, जेव्हा त्यांनी येशूचं ऐकलं. आपल्या पण जीवनामध्ये येशू ख्रिस्ताचं मार्गदर्शन असणं खूप गरजेचं आहे. त्याच्या मार्गदर्शनाने काही करणं खूप जास्त गरजेचं आहे, हो की नाही? हालेलुया. आज बरेच विश्वासणारे आहेत जे किनाऱ्यावरच उभे आहेत. का उभे आहेत तुम्ही किनाऱ्यावर? कारण तुम्ही थकले, खूप थकलो आम्ही येशू. काही लोक तर म्हणतात आम्ही प्रार्थना करून करून थकलो. म्हणजे तुम्ही केल्याच नाही, तुम्ही केल्या. मी इचलकरंजीला यायच्या आधी पूर्ण दिवस माझ्या प्रेयर रूममध्ये होते आणि मी प्रार्थना करून खाली आले आणि माझा मुलगा माझ्याजवळ आला, मम्मी चलो अन्य भाषा में प्रार्थना करते. मैंने कहा बस कर यार, मुंह दुख रहा है मेरा अभी. <laughs> हालेलुया. काय थकतो, तोंडाचं थकणं वेगळं हो. काही लोकांना करायचं नसतं म्हणून थकता. तुम्ही आहे का असे? का तीन टाइम प्रार्थना? कोण लोक तीन टाइम प्रार्थना करतात? तीन वेळा, सकाळी नऊ वाजता, दुपारी एक वाजता, रात्री आठ वाजता. तीन वेळेच्या प्रार्थना कधीच चुकत नाही तुमच्या. ताट समोर आलं, प्रार्थना सुरू. प्रभू धन्यवाद ह्या जेवणासाठी आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद, जसं आम्हाला दिलं तसं गोरगरिबांना विधवांना तुझ्या येशूच्या नावात आमेन. सुरुवात शांततेने आणि नंतर एवढी भूक वाढते की ही तीन टाइमची प्रार्थना आपली चुकत. हे खाऊन आम्हाला तू बळ दे जेणेकरून आम्ही आठ तास चांगली झोप काढू. हे किनाऱ्यावरचे विश्वासणारे, हे श्रम करतील पण जाळात काही भेटणार.
जाळेत काही भेटणार? मी असं जोक म्हणून नाही, मी माझ्या डोळ्याने पाहिलं असं लोकांना. ताट आलं कधी कधी आमच्यासारखे, आम्हाला जज करू नका, इतकं थकलेलो असतो आणि आम्ही धन्यवाद द्यायचं विसरतो आणि पटकन तोंडात जातं. आणि मग शास्त्री परुषी आमच्याकडे बघतात, तुमचे शिष्य बिना प्रार्थना करताच तोंडात घालतात. हम्म? येशू काय बोलतो मग? अशांना चांगलंच बोलतो येशू. तुम्ही ताटावर प्रार्थना करता हो, आमचं अख्खं जीवन प्रार्थनेत आहे. Hallelujah, hallelujah. प्रार्थना हे तुमच्या जीवनाचं यशाचं हतियार आहे, लक्षात ठेवा. प्रार्थना, प्रार्थना आणि प्रार्थना. मला यश कसं मिळेल? प्रार्थना कर. माझं जीवन कसं बदलेल? प्रार्थना कर. माझी सेवा कशी वाढेल? प्रार्थना कर. प्रार्थना, प्रार्थना आणि प्रार्थना. डॅनियलाला बघा ना, प्रार्थना काय येऊ त्याच्या भोवती, काही पण नियम निघो, घाबरला, प्रार्थना चुकवली. आमेन. पुढे लिहिलंय, जगात वाढणाऱ्या पापामुळे लोकांची प्रीती, किती लोकांना आपण मागं जाताना पाहतो, हृदय दुखतं आपलं. का बरं हे होतं? का हे लोक मागं जातात? पहिलं म्हणजे जगात वाढणारं पाप, ते त्याच्यात पडतात, फसतात. दुसरं पैसा, मनी. जिथं तुझं धन तिथं तुझं आपलं नसावं तसं. आपल्यासारख्यांनी का म्हणायचं, माझं धन तू, माझं मन पण तू. आमेन. बघा, हा विश्वास दाखवा. मासे समुद्रात नाहीये, मासे येशू बरोबर आहे, हे लक्षात ठेवा. कळलं का? आत्मिक लोकांना कळलं असेल. तुम्ही जिथं शोधणार तिथे नाही. मासे येशू बरोबर होते म्हणून येशूनी बोलला, शिमोनाने टाकलं आणि त्याला मिळालं. मासे कुठं होते? येशू बरोबर. आशीर्वाद कुठं आहे? येशू बरोबर. मग कुठं कोणाला शोधायचंय? येशूला. कोणाच्या संगतीत बसायचंय? दावीद राजा दिवसातनं सात वेळा परमेश्वराच्या संगतीत बसायचा. राजा होता तो, कारभार कमी असेल का त्याला? पण त्याचं येशूवर प्रेम होतं. आमेन. त्याचं येशूवर काय होतं? दिवस आणि रात्र तो परमेश्वराच्या सानिध्यात बसायचा.
हालेलुया. तुम्ही आणि मी या वाढत्या जगाच्या अंधकारामध्ये ज्योतीप्रमाणे चमकलो पाहिजे, एक प्रकाशाप्रमाणे चमकलो पाहिजे. Hallelujah, hallelujah. जगाच्या पापामुळे आपलं प्रेम नाही कमी झालं पाहिजे, आपला विश्वास नाही हलला पाहिजे. प्रभू तू तर असा बोलला होता, मग हे असं काय होतंय मला कळत नाही. देवा माझा विश्वास डगमगायला लागलाय. डगमगू देऊ नका. हालेलुया. तात्पुरत्या होणाऱ्या गोष्टींमध्ये विश्वास डगमगू देऊ नका माझ्या प्रियांनो. आपला परमेश्वर धीरजाचा परमेश्वर आहे. येणाऱ्या दिवसात कळेल माझा येशूच खरा होता आणि खरा आहे. हालेलुया. डगमगायचं नाही. कोणत्याही गोष्टीची कमी असो तुम्हाला, स्थिर उभे राहा तिथंच. कोणत्याही उजवी डावीकडे वळून पाहू नका. प्रभू काय बोलला? उजवी डावीकडे वळून बघू नको. तर आपली नजर, तुझी नजर माझ्याकडे ठेव. हालेलुया. पुढे जायचं का आपण? चला, मत्तयाची सुसमाचार त्याचा चोवीस वा अध्याय बारा आणि तेरा वचन.
आणि अनिती वाढल्यामुळे पुष्कळांची प्रीती थंडावेल, परंतु जो शेवटपर्यंत टिकून राहील तोच तरेल.
हम्म
सर्व राष्ट्रास साक्षीसाठी म्हणून राज्याची ही सुवार्ता सर्व जगात गाजविली जाईल, तेव्हा शेवट होईल.
आमेन. हालेलुया.
हालेलुया.
पाप सर्वत्र धुमाकूळ घालील म्हणून पुष्कळांची प्रीती थंडावेल, परंतु जे शेवटपर्यंत टिकाव धरतील त्यांचेच मात्र तारण होईल. अर्धवट कशाला सोडायचं? अर्धवट कशाला सोडायचं? येणाऱ्या पापामुळे घाबरून कशाला जायचं? आज पण होऊ शकतं काल काहीतरी पापच करून आले तुम्ही आणि आज तुम्ही देवाचा संदेश ऐकताय. ही वेळ आहे माझ्या भावा, माझ्या बहिणी, परत मागं फिरून पाहू नको, पुढं चाल. तुझी प्रीती थंड होऊ देऊ नको. किती जणांना हे गीत अ, माहिती आहे? पहला सा प्रेम तूने छोड़ दिया, बोला यीशु से नाता तूने तोड़ दिया. येतं का हे? अरे बाबा, बोला. पहला सा प्रेम तूने, यीशु से नाता तूने, याद कर उसके बलिदान को. इको बंद करा प्लीज. आठवण करा कुठं होता तुम्ही.
दावीद राजा म्हणतो, देवा मी आठवतो मी कुठं होतो, माझ्या अंगातनं मेंढरांचा वास यायचा. दावीद राजा म्हणतो, देवा मी आठवतो मी कुठं होतो, दिवस रात्र मी जंगलामध्ये फिरायचो, लहान होतो, कष्ट केले, पण तू मला निवडला, तू मला दलदलीतनं काढून अधिपतीच्या पंक्तीत बसवला. हालेलुया. तर आपण आठवलं पाहिजे की आपण कुठं होतो. आपण त्याच्या प्रेमाला आठवलं पाहिजे. आपण काय करतो, जुनं विसरून जातो, फक्त वाईट गोष्टी साठवून ठेवतो. माझ्या भोवती असं झालं, माझ्या भोवती तसं झालं, माझ्या दावीद म्हणतो नाही. दावीद काय आठवतो, तू मला कसं बाहेर काढलं, तू मला पापाच्या दलदलीतनं कसं बाहेर काढलं देवा, मी कशा कशा परिस्थितीत फसलो होतो. छोटीशी गोष्ट त्याची जर जाणीव तुम्हाला असेल ना, मोठ्या गोष्टीवर परमेश्वर अधिकारी ठरवतो तुम्हाला. छोट्या गोष्टीची जाणीव. हालेलुया. मेंढ पा मेंढर चारणारा त्याच्या अंगावरनं मेंढराचा वास येतोय. पाहिले तुम्ही गाया म्हशी वळवण्याच्या अंगावरनं वेगळाच वास येतो. त्याच्यावर परमेश्वर जाऊन अभिषेक टाकतो, त्याला अभिषेक करतो. हा एका प्रभू, हा तो निवडलेला धिप्पाड गोरापान. प्रभू म्हणतो नाही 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 नाही, याला मी तुच्छ लेखलंय, हा माझ्या पसंतीस नाही. किती भाऊ होते त्याला? आ सात. पण परमेश्वर म्हणतो नाही, मी ह्याला नाही निवडलं.